काजळेश्वर येथे चक्रीवादळामुळे घराचे मोठ्या प्रमाणावर नुकसान, जीवितहानी टळली. पत्रकार महादेव जाधव. नमस्कार, मी Bhagyashree, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. कारंजा तालुक्यातून जवळच असलेले ग्राम काजळेश्वर येथे मंगळवार दिनांक तेवीस चार दोन हजार चोवीस रोजी तुफान पाऊस व चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणात घराचे नुकसान झाले आहे. यात आदिवासी बांधवांचे खूप मोठे नुकसान झाले आहे. निजराव वाढवे यांच्या घरावरील छत ही संपूर्ण उडून गेली आहे. त्यात त्यांचा थोडक्यात जीव वाचला. सरजू वाढवे यांचे यांची पाल तर जमीनदोस्तच झाली आहे. भोला मसराम यांचे पत्रे उडून गेल्याने त्यांची टी व्ही व फ्रीज फुटले आहे. असे शेकडो घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मिळेल का यांना नुकसान भरपाई, अशी गावकऱ्यांमध्ये होत आहे जोरदार चर्चा. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हला सदर माहिती पत्रकार महादेव जाधव. तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.